आणि मी बिग बॉसची फॅन आहे मराठीची, मी नेहमी बघते. म्हणजे मा ह्यावेळेला मला वेळ होता म्हणजे अगदी प्रत्येक एपिसोड पाहिले. त्याच्यामुळे हे दोघे मला असे आपलेच वाटत आहेत, असं वाटतं ना घरातलेच आहेत. मराठीत तर वेळ वाया नाही घालवत, कारण आपली बजेट्स त्याच्यात बसवायचं असतं कसं, आणि ते मला आवडतं. गेलं की काम नुसतं करायचं आणि मग घरी जायचं ना, ते आधी आखीव असतं, सगळं ठरले. तिकडे हिंदीला काय तिकडे जायचं मग ते ठरवणार, मग ते थोडंसं बरं तिथे थोडं स्टारडमचा नाही आहे. आणि मी कारण मराठीला परवडणार नाही आहे आणि म्हणून हा सेफ झोन आहे. दुसरं म्हणजे मराठीत मला खूप वैविध्य पण मिळतं, रोल्सचं वै वैविध्य. मी खलनायिका केली मी मराठी, शॉक झाले ॲक्च्युली पहिल्यांदा. म्हटलं अरे आमच्या गोड मुलांना काय ट्रोल करतात लोक, पण it's part of the game. आणि दुसरं मी आत्ता कोणाला तरी ते सांगितलं की सगळंच गोड गोड असेल तर मग शंकाच येईल मला की इतके गोड का बोलतात ते एखादी.
येड लागलं प्रेमाचे ही मालिका सत्तावीस पासून सुरू होते, प्रेक्षकांच्या भेटीस येते. ताई, खूप वर्षानंतर तुम्ही येताय आणि पहिली गोष्ट म्हणजे मराठीत तुम्हाला बघणं पर वारंवार आवडतंच आम्हाला प्रत्येक वेळेला, पण तुम्ही प्रत्येक वेळी वेळ घेता थोडंसं हिंदीमध्येही तुम्ही करून येता. दोन्ही तुम्ही मा माध्यम पाहिलेले आहेत, दोन्हीमध्ये बरेच फरक आहेत, याच्याबद्दल काय सांगाल?
आहे ना, माध्यमे मी सगळीच हाताळलेली आहेत. ते काय एक नवीन माध्यम आलं की लगेच ते काबीज करणं माझं कामच झालेलं आहे आता. <laughs> पण असं नाही, क्युरिओसिटी असते. आता शॉर्ट फिल्म्स पण केलेले आहेत, मग हिंदीत तर मी करतच आलेली आहे, मराठीत करतच आले. आत्ता दोन वर्षापूर्वी पण मी अतिशय उत्तम अशी मालिका केली जी चालू होती आणि त्याचा शेवटचा पार्ट मी केला होता, स्वराज्य जननी जिजामाता. <clears throat> तर मला असं वाटतं चांगले रोल ये जोपर्यंत येत आहेत तोपर्यंत कलाकार जिवंत राहतो. आणि माझ्या सौभाग्याने ते येत आहेत, तसे येतात मधनं मधनं भूमिका येतात. त्याच्यानंतर इतकी माध्यमं उघडलेली आहेत ना, म्हणजे वेब सिरीज एका ठिकाणी होत आहे, त्याच्यानंतर मालिका. तर मालिका मला आवडतात करायला, कारण मालिकामध्ये तुम्हाला रोज बिझी असता तुम्ही आणि ते आवडतं मला बिझी असणं. मग नंतर सुट्टीच सुट्टी असतेच गं, सुट्टी कुठे जाते. तर त्याच्यासाठी म्हणून मला म्हणजे वेगवेगळ्या माध्यमात काम करायला आवडतं.
बरं, दोन्हीमधले फरक भरपूर आहेत. हिंदी आणि मराठी मालिकेत काम करताना खूप मोठे फरक आहेत, ते तुम्ही जवळून.
मला तसं नाही फरक वाटतं, फक्त तिथे हिंदी बोलायचं असतं आणि तिथे मराठी बोलायचं असतं. बजेट्समध्ये फरक असतात, म्हणजे आमच्या बजेटमध्ये नाही, कलाकाराच्या मा मानधनाच्या बजेटमध्ये फारसा फरक नाही आहे, हे मी सांगू इच्छिते सगळ्यांना. हो, पण कारण ते कॅरेक्टर रोल्स आहेत ना, नाही म्हटलं तरी पण त्यांची बजेट्स खूप मोठी असतात, त्याच्यामुळे वेळखाऊ पण खूप पणा करतात. मराठीत ना वेळ वाया नाही घालवत, कारण आपली बजेट्स त्याच्यात बसवायचं असतं कसं, आणि ते मला आवडतं. गेलं की काम नुसतं करायचं आणि मग घरी जायचं. मग आज एकच सीन केला, ते पिक्चर पिक्चरमध्ये ठीक आहे, पण आता इव्हन पिक्चरमध्ये तसं करत नाहीत. सगळीकडेच कामाचा वेग आणि प्रोफेशनलिझम वाढलेलं आहे.
त्याच्यामुळे मला तसं हिंदीत आणि ह्याच्यात फारसा फरक तर मी ये मोहब्बतें सात वर्ष केलं की हां, ते त्याच्या आधी पण मग हिंदीच शोज खूप केलं, मग मराठी पण केलं. पण मराठीत जे सातत्याने बिझी म्हणजे ते ठरलेलं असतं, कारण त्याचे बजेट्समुळे ना ते आधी आखीव असतं, सगळं ठरलं आहे. तिकडे हिंदीला काय होतं, तिकडे जायचं मग ते ठरवणार, मग ते थोडंसं बरं तिथे थोडं स्टारडमचा वर खाली हे असल्यामुळे ना थोडं तुमची नाही म्हटलं ते कुचंबणा होते थोडीशी का होईना, म्हणजे आज काय नाही असं क्वचित होतं पण होतं, जे आत्तापर्यंत मराठीत तरी मला झालेलं नाही आहे. आणि मी कारण मराठीला परवडणारं नाही आहे आणि म्हणून हा सेफ झोन आहे. दुसरं म्हणजे मराठीत मला खूप वैविध्य पण मिळतं, रोल्सचं वै वैविध्य म्हणजे खलनायिका गेली मी मराठीत आणि दुसऱ्या क्षणाला अशी भूमिका मिळते, म्हणजे मराठी प्रेक्षकांचे आभार मानायला पाहिजे, कुठल्याही भूमिकेत ते ॲक्सेप्ट करतात.
एकीकडे सोशल मीडिया ही खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललं, ट्रोलिंगचं प्रमाण विचित्र प्रमाणात वाढत चाललंय. कुठेतरी अ, हिंदीमध्ये ट्रोलिंग केलं एवढं काही त्यांना फरक पडत नाही हिंदीतल्या कलाकारांना, पण मराठीतल्या कलाकारांना जेव्हा ट्रोलिंग केलं जातं, कारण की ते आपण जोडले गेलेलो असतो प्रेक्षकांसोबत, मग ती एखादी फेक अकाउंटमधून केलेली कमेंट असो किंवा काही असो, आपण लगेच ती लावून घेतो मनाला आणि आपण जीव दिवसभर ती खातो आपला जीव ते पूर्ण कमेंटने. सो त्याबद्दल काय म्हणाल?
नाही, हिंदीत ट्रोलिंग केल्यानंतर ते लागत नाही असं मी म्हणणार नाही, कारण मी हिंदीत खूप काम केलं आहे आणि काही काही ज्या अभिनेत्री ज्या खूप प्रचलित आहेत त्यांची नावं नाही घेत, त्यांना जेव्हा ट्रोलिंग तर त्यांचं दुःख मी पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे असं नसतं ऑन अ पर्सनल लेवल कोणालाही ते वाईट, आणि स्पेशली ज्या पद्धतीचे कॉमेंट्स येतात ना. पण खरं सांगू का, डाऊन साईड सगळ्यालाच असते. मलाही परवा ट्रोलिंग झालं, <clears throat> मला तर विनोदीच वाटलं, मलाही ट्रोलिंग झालं, काय तुम्ही हे काय खाता आणि काय खाता काय जे असेल ते. पण एकतर आयदर वाचा आणि सोडून द्या किंवा वाचूच नका, तुमच्याकडे पर्याय असतो. आम्ही आपल्याला टाकायचं असतं ना, वाचायचं काम त्यांचं, त्यांच्या कॉमेंट्स येतात आणि त्यांना खरंच वाटत असेल तसं किंवा खरंच त्यांची शंका असेल. पण एकच मला असं वाटतं की त्यांना रिप्लाय कर करत बसलं तर मग तुम्ही अडकलात. त्याच्यामुळे तुम्ही तुमचं टाका, ट्रोलिंग झालं तर झालं, असं आहे. आमचा आमचं आहे ना, तर मी बघितलं आणि यंगस्टर्सना खूप होतं ट्रोलिंग, म्हणजे असं खूप जास्त होतं. मी इथे पण पाहिलं, मी शॉक झाले ॲक्च्युली पहिल्यांदा, म्हटलं अरे आमच्या गोड मुलांना काय ट्रोल करतात लोक, पण it's part of the game. आणि दुसरं मी आत्ता कोणाला तरी ते सांगितलं की सगळंच गोड गोड असेल तर मग शंकाच येईल मला की इतके गोड का बोलतात, ते एखादी शिवी आली की अच्छा म्हणजे आपण आहोत आत्ता. <laughs>
डेफिनेटली. बरं ताई, या मालिकेबद्दल काय सांगाल? ही मालिका खूप वेगळी आहे. पहिली गोष्ट, जय आणि विशाल हे दोघंही आपण सगळ्यांनी पाहिले त्यांना बिग बॉसमध्ये आणि ती वेगळ्या लेवलला भांडणं होती त्यांची, तिकडून ते त्यांची जोडी आज एका मालिकेत गाजणार आहे.
ए मला असं वाटतं या मालिकेचं एक अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे कास्टिंग. अतिशय उत्तम कास्टिंग खूप आहे हा, आणि त्या तिघांचे जे इतके मस्त दिसतात एकत्र. आणि मी बिग बॉसची फॅन आहे मराठीची, मी नेहमी बघते, म्हणजे मा ह्यावेळी तर मला वेळ होता म्हणजे अगदी प्रत्येक एपिसोड पाहिला आहे. त्याच्यामुळे हे दोघे मला असे आपलेच वाटत आहेत, असं वाटतं ना घरातलेच आहेत म्हणून. फार गोड आहेत ही मुलं, <clears throat> अतिशय निर्मळ मनाची आहेत आणि आणि तरी पर्सनॅलिटीज वेगळ्या आहेत त्यांच्या. आणि पूजा पण अतिशय गोड. मला यंगस्टरवर काम करायला आवडतं. ते फोकस्ड आहेत, त्यांच्यावर खूप प्रेशर असतं. म्हणजे आम्हालाही हवं आहे तेवढं काहीच प्रेशर नव्हती. गंमत म्हणून काम करायचो आम्ही ह्यांच्या वयात. ते आता प्रोफेशन म्हणून काम करतात. खूप मोठी उडी आहे गं ही. त्याच्यामुळे मला ते मी सहृदयपणे त्यांच्याशी बघते तशी. आणि रिस्पेक्ट तर देतातच, खूप आदर, खूपच आदर.
ताईबद्दल काय सांगाल? त्यांच्याबरोबर तुमचं शेवटची तुम्ही दोघींनी कधी कुठे?
हो, अठरा वर्षापूर्वी <laughs> एकमेवच केले ॲक्च्युली. ते म- एक पॅकेट उम्मीद नावाचा शो होता. पण अतिशय मी बघत आलेली आहे, मी तिची नाटकं पाहिलेली आहे, तिचे सिरियल्स अधनमधनं पाहिलेले आहेत. आणि माहिती आहे ना, मराठी इंडस्ट्री छोटी आहे गं, आणि त्याच्यामुळे ती आपण एकमेकांना ओळखतो. आपण एकमेकांचं पा अगदी आत नवीन मुलं मला इतकी माहिती नाही आहेत. म्हणजे जेवढा ते ही नवीन पिढी जी सिरियलमध्ये मधनं आलेली आहे ना, पण नाटकाच्या दुनियेतली आलेली माणसं माहितीच असतात आपल्याला.
अठरा वर्षानंतर तुम्ही दोघी एकत्र पुन्हा येणार आहात, काय सांगाल त्याबद्दल स्पेशल?
हो. नाही, आता आम्ही काम करतोच आहोत ना. काही नाही, खूप कम्फर्ट झोन आहे. काही मला तसं काही मला काही असं वाटलं नाही की अठरा मला मला तिन्ही झाली की अठरा वर्ष झाली त्याला. इनफॅक्ट मला वाटलं अगं काही वर्षापूर्वी आपण केलं ना काम. पण काम करू न करू, मला असं वाटतं मराठीतले जे नाटकातनं आलेली पिढी आहे ना, आता अतिशय माझ्यापेक्षा खूपच लहान आहे, दुसरी जनरेशन आहे, पण ती पण नाटकातनं आलेली. <clears throat> तर नाटकातनं आलेली जी पिढी आहे ना ती अम, अ, ब- एक कम्फर्ट झोन असतो त्यांचं, एक पिचिंग असतं त्यांचं, एक भूमिकेकडे बघण्याचा दृष्टिकोन असतो. आमचा दृष्टिकोन सेमच आहे, त्याच्यामुळे मजाच येते काम करायला. काय असं वेगळं काहीच मला वाटत नाही.
दोघींची मुलगी दोघी आहे ती माझी आहे स्पेशली, त्याबद्दल काय सांगाल?
हो, छान छान. हो.
त्यांचा एकदम त्यांची ठशंकी आम्ही पाहिली प्रोमोमध्ये.
हां, प्रश्न काय तुझा?
तुमचं तुमचं त्यांची ठशन पाहिली आणि तुम्ही तर आधीपासून बघत आहात आणि तुमचा जो सिरियल होता, सो ह्या दोघी एकमेकींसमोर कशा उभ्या राहणार आहेत?
पण ते तुम्ही बघितलं ना प्रोमोमध्ये, मग आता त्याच्यापेक्षा जास्ती मी काय सांगू?
पण आम्हाला अजून ह्या दोघींची
हो, पण ते मी कसं सांगणार? म्हणजे पुढचं काय मलाही माहीत नाही, म्हणजे आम्ही शूटच नाही केलेलं अजून. हां.
Thank you so much ताई, thanks for thank you.
Thank you very much, thank you so much.